जय भैरवनाथ. बघा आता आता चंद कोण? जनाबाई. नामदेव जनाबाई सोपान काका मुक्ताबाई. आता ही जनाबाई जी आहे ना, ही मराठवाड्यातील एक गरीब कुटुंबातील आणि एक ग्रस्त दोघंजण होते आणि त्यांनी ठरवलं आपल्याला पंढरपूरला जायचं. आणि जनाबाई जी आहे ना, ही 6 वर्षाची मुलगी होती. आता ते वेळा साधनं नव्हते आणि मग पायी चालत यायचे आणि पायी चालत येण्याकरता मग आता मग त्यांनी सांगितलं ही चालणार नाही, मग आपण शेजारनी पैसे ठेवू हिला आणि आपण पंढरपूरला आले का मग नेऊ तिला. जेव्हा या जनाबाईनं ऐकलं ना तेव्हा बघा जनाबाई म्हणे मला यायचं आहे. आणि ज्या वेळेला जनाबाईला ठरवलं बघा, बाळ हाट, जोगी हाट आणि स्त्री हाट काय तर तो पुरा करावा लागतो. एक मुलगा होता, तर राजाचा मुलगा म्हणे मला हत्ती घ्या. घेतला हत्ती. एक गाडगं होतं उलीचं, त्या गाडग्यात घाला म्हणून. आता हत्ती कुठं गाडग्यात जाईल का? मग ते प्रधान चतुर होता, त्याने चित्र काढलं आणि त्या चित्र हत्तीचं काढून म्हणून कोणचा घालायचा हा का, ते मग चित्राचा घाला, तो चित्राचा घातला. तसं लहान मुलाची समज करण्याकरता त्यांनी ठरवलं आता चाल म्हणून. आणि मग ते मुक्काम करत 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 पंढरपूरला आले. आणि पंढरपूरला आल्यानंतर काय झालं, कॉलराची साथ होती त्यावेळेला. आता जे दवाखाने एवढे दवाखाने नव्हते. आणि मग कॉलरा, मानमुडी असे त्यावेळेला आजार असल्यामुळं आणि त्या साथीमध्ये ते आईवडील मेले. मेल्यानंतर 6 वर्षाची मुलगी रडायला लागली आणि ती म्हणायची, या लोकांनी तिथे जे वारकरी होते त्यांनी एकत्र गोळा करून वर्गणी काढून आणि त्यांची विधी केली. आणि ते काय म्हण, माझे आईवडील या लोकांनी जाळले. आणि मग ती विठ्ठल रखुमाईच्या मंदिरामध्ये तिथं फिरायची आणि मग तिला भगवंताने साक्षात्कार दिला का तुझे आईवडील आमच्यापाशी आहे. आणि मग तिला कळलं माझे आईवडील कुठे, विठ्ठलापाशी. विठ्ठल माय विठ्ठल बाप सगळं गणगोत विठ्ठल माझे. मग तिनं काय ठरवलं, माझे आईबाप विठ्ठल आहे, बाप विठ्ठल, आई विठ्ठल, सगळं विठ्ठल. आणि ती त्या मंदिरामध्ये राहू लागली. बघा दामाशेठ नावाचे पुजारी होते आणि मग त्यांना सांगितलं, बुवा ही मुलगी आहे तुमच्या घरामध्ये कामधंद्याला आणि ही दासी म्हणून. त्यावेळेला सेवा करणारीला काय म्हणायची, दासी.
आणि मग दाशीला काय करायचं, दोन वेळचं जेवण द्यायचं. त्यावेळेला काही पगार पाणी काही नव्हता. आणि मग तिनं काय करायचं, भांडी घासणं, झाडून काढणं, गौऱ्या थापणं, दळण दळणं, असे कामं कोणाचे, दासीचे. आणि मग तिला घरी नेली. काय घरी नेल्यानंतर ती घरातले सगळे कामं करायची, दळायची, कांडायची. बरं दळण केव्हा दळायचं, पहाटी, म्हणजे दिवसा ती तेवढ्या माणसांपुरतं तेवढं पीठ झालं पाहिजे ना. आणि त्यावेळेला तिला ती काय करायची, सतत भजन करायची, विठ्ठल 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 विठ्ठल. आणि करता करता ती झोपून जायची. पण ती जर झोपल्यानंतर सकाळची जर दळण नाही दळलं तर माणसं तिला मारतील, दासी आहे ना. आणि मग स्वतः भगवंत यायचा आणि ते जनाबाईचं काय करायचा, दळण दळायचा. आणि इकडं दळण दळलं, इकडं दळणाचा टाईम तो, आणि इकडं वारकऱ्यांचा कांचा पहाटीचा काकडा अर्था. देवाला असा पेच पडला होता, इकडं काकडेला नाही असलं का इकडे यांना राहतो, इकडे नाही तर यांना राग येतो. एक दिवस भगवंत जनाबाईंसंग दळत होता. दळण दळता दळता इकडे काकड्याचा टाईम झाला. भगवंताचा तो हार नवरत्नाचा आणि घोंगडी खुटीला अटकून ठेवली. आणि देवाने घाईघाई जनाबाईची वाकळ म्हणजे फाटलेली गोदडी, आणि ती फाटलेली गोदडी घेतली आणि देव जाऊन उभा राहिला. ज्या वेळा वारकरी आले बघतात, ह्याला काय भानगड आहे म्हणून, देवाची वाकळ ही तर जनाबाईची आणि देवाचा हार कुठे. आणि मग ते जनाबाईच्या घरी गेले का जनाबाईला सांगितलं का बुवा तू देवाला इथं याच्याकरता येत होते का, आणि हा हार चोरून आणला. आणि मग जनाबाईला काय केलं, सुळावं याचं ठरवलं. नामदेव म्हण तुला याच्याकरता आम्ही सांभाळलं का, तू चोरी का केली? तिनं सांगितलं मी चोरी केली नाही. बघा सुळाचं काय झालं, पाणी झालं. काय सुळाचं पाणी झालं. मग आता टाईम बदलला, टाईम काय, मग दुपारा जनाबाई, मग जनाबाईनं काय केलं, याचं विठ्ठल विठ्ठल म्हणायचं तर रुक्माई म्हटलं, विठ्ठल रुक्माई विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्माई, आणि रुक्माई नावानं भजन करू लागली. आणि बघा देवानी गौऱ्या थापायला गेली आणि देवानं रुक्मिणीचं रूप घेतलं आणि रुक्मिणीचं रूप घेऊन जनाबाईच्या गौऱ्या थापायला लागली. आणि जनाबाईच्या गौऱ्या थापायला लागल्यानंतर त्या गौऱ्या जनाबाईच्या गाव एका शेजारी तिची मैत्रीण होती, तिने त्या गौऱ्या चोरल्या. दोघींचं भांडण झालं. मग आता ती म्हण गौऱ्या माझ्या, ही म्हण गौऱ्या माझ्या, गौऱ्या ओळखायच्या कशा? बघा ज्या वेळेला त्या गौऱ्यांना कानाला लावलं ना जनाबाईच्या, त्या विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. जनाबाईच्या गावऱ्या काय विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या.
आणि ज्या वेळेला रामराज्यामध्ये वानर सगळे मारले गेले, राक्षस मारले, ते वानर परत जिवंत करायचे होते. मग ते हाडं सगळे पडलेले होते, ते कसे ओळखायचे? <laughs> मग कानाला राम राम म्हणला का ते हाडूक वानराचं. तशा जनाबाईच्या गौऱ्या विठ्ठल विठ्ठल म्हणतात. आणि मग त्या जनाबाईंना अशी भक्ती केली आणि देव करून घेतला आपला. म्हणून आपल्या मुली ज्या आहेत घरामध्ये, मुलीला काय मिळायला पाहिजे? काय हे जे आता पिक्चर निघालेत ना मनोरंजन, आणि त्या पिक्चराचं अनुकरण लोक नावं काय ठेवतात, त्या पिक्चरच्या हिरोनीचे नावं ठेवतात, मुलांचे नावं पिक्चरचे ठेवू राहिलेत. अरे मुलांचे नावं जर देवाचे ठेवले त्या निमित्तानं तुमच्या तोंडात देवाचं नाव येईल. त्या मुलींना जनाबाई, द्रौपदी, सीता, सावित्री, तारा अशा म्हणजे चरित्र ज्या वेळेला कानावर जर आले, त्यांनी किती दुःख काढलं, त्यांनी पवित्र कसं पाळलं, आणि ते विचार जर मुलामुलींच्या कानावर गेले तर त्यांचा विचार होईल. म्हणून आता जी संस्कृती बदलायची असेल, मुली काय वागू राहिल्यात, या चांगल्या वागण्याकरता जर हे नामदेव, जनाबाई, सोपान काका, मुक्ताबाई यांचे विचार जर त्यांच्या डोक्यात गेले तर त्यांचा जीवन विकास होईल. आणि जीवन विकास होण्याकरता हे काय संत चरित्र, त्यांनी काय केलं, ते कसे वागले, त्यांनी भक्ती कशी केली आणि आपण काय करतोय, आपण काय करायला पाहिजे, याच्याकरता हे विचार घ्या आणि आपला जीवन विकास करा. जय भैरवनाथ महाराज की जय.